R K twenty four news मराठीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात धाराशिव जिल्ह्यातील सर्वात विश्वासार्ह आणि लोकप्रिय news channel R K twenty four news Marathi.
Ranadada लबाड बोलले आणि मतदान देत नाही त्याला.
कोणाला मतदान देत नाही?
राणादादा पक्षाला देत नाही.
मतदान देत नाही.
हा, ते विलक्षण पुरतं असते.
नमस्कार, आर के ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण आलो आहे शहापूर गटामध्ये. जिल्हा परिषदचं बिगुल वाजलेलंच आहे. काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया जनतेचा कौल कोणाला आहे. साहेब, काय सांगाल, कोणाची चर्चा आहे शहापूरमध्ये?
सध्या एकूण परिस्थितीची एकूण परिस्थितीचा जर आढावा घेतला तरी सध्या शहापूर अ, जिल्हा परिषद गटात महाविकास आघाडीची चर्चा आहे. कारण अ, महायुतीला कंटाळलेलं हे आमचं मतदारसंघ आहे आणि महाविकास आघाडीला पॉझिटिव्ह मतदारसंघ आहे आमचं. अ, आत्तापर्यंत महाविकास आघाडीच्या सीटा आलेल्या आहेत आणि जर एकूण विकास जर बघितला तर महाविकास आघाडीकडनं आम्हाला अपेक्षा आहे आणि ते करू शकतील.
कोण आहे महाविकास आघाडीमध्ये चर्चेत, कोण आहे?
सध्या महाविकास आघाडीला स्ट्रॉंग आणि सक्षम उमेदवार म्हणलं तर कचरूभाऊ सगट आहेत. त्यांचं काम चांगलं आहे. गोरगरिबाला मदत करणं असेल किंवा सामाजिक कार्य असेल, त्यांचं एकूण अ, कामाचा जर आढावा घेतला तर त्यांचं एक काम एकदम सक्षम आणि चांगलं आहे.
उमेदवार कसा पाहिजे तुम्हाला?
उमेदवार कामाचा पाहिजे, लोकांच्या अडीअडचणी जाणणारा पाहिजे. कामाचा मूळ मुद्द्याचा उमेदवार असला तर चांगली गोष्ट आहे, कामं करणारा असावा.
गावामध्ये कोणती समस्या आहे तुमची मोठी?
गावामध्ये आहे की बऱ्याच अडीअडचणी त्या रस्त्याची कामं आहेत, ते कशा कशाचे, पुन्हा पाण्याच्या मोठ्या टाक्या नाही, त्या पाणी पण एवढं पो पुरासारखं होत नाही, एक दिवसाआड पाणी येते. असं बघायला गेलं तर गावची कामं आहेत तिथं.
उमेदवार हा एकदम कचरूभाऊ सगटसारखा सक्षम आणि त्यांना जाणीव असलेल्या सगळ्या गोष्टी जाणीव आहे त्यांना. त्या परिस्थितीतून त्यांनी गेलेले आहेत. त्या भागाची, शहापूर जिल्हा परिषद भागाची पूर्ण म्हणजे त्यांना गा प्रत्येक गावची ना गावची अडीअडचण सगळ्या समस्या त्यांनी जवळून बघितलेल्या आहेत. आत्तापर्यंत गटार आहे, परत अ, पाण्याची समस्या आहे.
आता एक काँग्रेस, दोन काँग्रेस माणसं म्हणलं मी झालं, सगळं भाजप होऊन बसले.
आता लातूर सगळं काँग्रेस बसले.
हं. ते झालं लातूर झालं, बरं इथं सांगतो.
सोलापूर बी काँग्रेसच आहे पंच्याहत्तर टक्के भाजप.
हा, ते बोला, का बोला ते?
बोला.
काँग्रेस का?
भाजप भाजप.
भाजप. उमेदवार कोण आहे भाजपाकडून? उमेदवार कोण आहे?
राणा दादा.
काँग्रेस.
जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदला.
जिल्हा परिषद इथं आम्हाला माहिती नाही कोण आहे.
माहित नाही.
ते नाही म्हणून म्हणलं.
माहित नाही, चर्चा नाही कुठली, चर्चा काय नाही.
अजून चर्चा झाली.
काय ज्यानं कारकर्ते करेल त्याला द्यायचं. आणि त्या आता दत्ता जीवळा तरी कोण दिली नाही, त्यांनी एक लाख अकरा हजार रुपये दिले.
कोण दिले?
ते काटगावचं.
काटगावचं नाव काय?
त्याचं नाव मला माहिती नाही. कचरूभाऊ. हो हो.
त्यांना मतदान करणार आहो का?
हा, करता विनाकारण काय आम्ही तर करता बघा, कोणी येऊन नाही.
बरोबर.
तिथं वरले लोक सगळे करते सगळे.
बरोबर बरोबर.
एक लाख अकरा हजार रुपये देऊन रोख देऊन गेले.
बर.
ते आता ते नॉर्मल बसवलेले, त्याच्यात पैसे पाहिजे.
बर बर बर.
हा.
काय ज्यानं कारकिर्दी करेल त्याला द्यायचं. आणि ते आता दत्ता जिवळा तरी कोण दिली नाही, त्यांनी एक लाख अकरा हजार रुपये दिले.
कोण दिले?
ते काटगावचं.
काटगावचं नाव काय?
त्याचं नाव मला माहिती नाही. कचरूभाऊ हो हो.
सगट. सांगा, तुमचं नाव काय?
सलीम पटेल.
चर्चा कोणाची आहे शहापूर गटात?
कचरू भाऊ सगट.
बर.
मला गावात का राशन देत नाही अजिबात. नऊ माणसाचं कुटुंब आहे, एक दाना भेटत नाही. आज सात आठ महिने झाले गुरुळ आणतो तो ती विका ती का ही कोमात गेले, माल भेटत नाही आणतो द्याय कार्यामध्ये. हा, बारकी बारकी लेकरं आहेत, चौथीला पाचवीला शाळेला लेकरं आहे ती, अन्न नाही घर खायला. हा, मग का बरं हे का बरं ते गावाला विचारून का ह्या ह्या बा- बा- बाबतीत का बरं माल भेटत नाही आम्हाला? गोंद माल येते, अंगठाच लागतंय. हा, पुन्हा तर
आलंय का? आ? पगार नाही, चार महिने झालं, एक महिन्याची पगार का गु खावा कुणाचं? आ रंडकी बाई हा म्या का मला आधार कुणाचा आहे सांगा? आ कोण आहे सांगा? आम्ही का खा?
पडझड मिळाली नाही, पडझडीचे पैसे
को- कोण दिलं रे?
घरकुल मिळालं का?
नाही, मिळालंच नाही, काहीच मिळालं नाही मला.
तुम्हाला कुठली योजना भेटली नाही का?
कोणचीच नाही व, या आता अमृत आहे.
आम्हाला रेशन भेटत नाही, आम्हाला रेशनचे पैसे भेटत नाही, घरकुल नाही, काच नाही आम्हाला. आम्ही लॉकडाऊन कसलं पडलं तर एक दाना रेशनिंग मला दिलं नाही. का म्हणलं तुम्हाला शेत आहे गावात, समजायला शेत आहे का नाही आमच्या का मलाच आहे सांगा तुम्ही. शेतकरी कसले कसले मोठे माझ्या समोर रेशन घेऊन जाते ते त्यांना आहे, आणि आमचं माड रान तिला माहित आहे दुकानवाल्याला, मग तरी पण आम्हाला
दहा पाच किलो आम्हाला
मग का खावा? आणि इलेक्शन आलं का भाभी घाला वोट घाला, भाभी वोट घाला भाभी म्हणते ते. तेवढं इलेक्शन झालं, कोण सरपंच झालं की कोण काय की बघायला देखील येत नाही ते बघ.
आता आमच्या
आमच्या गावाचा नियम आहे हे.
आता काय अडचण हेच साहेब, पैसा नाही, अडका नाही, कोणचंच नाही.
अडचण आहे?
बहिणीचे पैसे पडले गावाला सगळे, आम्हाला पडले बी नाही.
पडले का तुम्हाला?
नाही बाई. हं.
किती एकर शेत आहे त्यांना घरकुल नाही.
चर्चा कोणाची आहे जिल्हा परिषद गटात?
जिल्हा परिषद गटामध्ये सध्या तर अ, भारतीय जनता पार्टीचे सध्या रेसमध्ये आहे. राणादादाचं कार्य एवढं छान आहे की आमच्या गावासाठी आतापर्यंत कुठल्याच आमदाराने एवढे निधी जेवढे दिले नाही. आता परवाच तुम्हाला कळालं असेल, साठ लाखाचा निधी दिले आपल्या आरोग्य केंद्रासाठी, साठ लाखाचे निधी परत खंडोबा मंदिरासाठी काय काय कार्य केलेले आहेत. आमच्या गावाकडं नाही नाही म्हणतात त्यांचं एक बारीकाईन लक्ष आहे. शहापूर गटाकडे तर एवढं लक्ष आहे त्यांचं, आणि दादाचं कार्य उत्तम म्हणजे अतिउत्तम आहे.
चर्चा कोणाची आहे? इलेक्शन जिल्हा परिषद आमदार आहेत तर इथं
इलेक्शनमध्ये आम्ही गाव आमच्या गावामध्ये ना पूर्ण गाव एक एक उमेदवार काढलेला आहे.
कोण आहे, नाव काय?
अं, म्हणजे मीनाक्षीताई कमलाकर खरात पंचायत समितीसाठी त्यांचं ठरवलेलं आहे.
जिल्हा परिषदसाठी?
जिल्हा परिषदसाठी बी जे असेल ते असेल, म्हणजे पॅनल टू पॅनलच मतदान पडणार आहे.
नऊ उमेदवार आहेत इच्छुक.
को- आता दादानी ज्याला तिकीट देईल त्याचं कार्य
जिल्हा परिषद गटात कोणाची चर्चा आहे?
मनीषाताई खरात यांची चर्चा आहे. ह्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीमधनं तिकीट मागत आहे. नाही.
जिल्हा परिषद का पंचायत समिती?
पंचायत समितीला.
जिल्हा परिषदला कोण आहे?
जिल्हा परिषदला सुनील भाऊ बनसोडे.
सुनील भाऊ बनसोडे.
हं, सुनील भाऊ बनसोडे.
पीक विम्याबद्दल राणादादांना कोर्टात निकाल दिलाय. दोन हजार वीसचा पीक विमा आठ दिवसात मिळतं म्हणून आता दीड दोन महिने झाले, का बरं दिना? का बरं दिना? कशाला मतदान मागायला येते ती? दो त्यानं कोर्टाने निकाल दिला, आठ दिवसात दिल, मग त्यानं स्वतः सांगितलंय, लाईव्ह सांगितलंय राणादादाने, मग का बरं दिलं नाही?
बरोबर.
हा
बरोबर.
राणादादा लबाड बोलले, आम्ही मतदान देत नाही त्याला.
कोणाला मतदान देत नाही?
राणादादा पक्षाला देत नाही.
मतदान देत नाही का?
हा.
सर, कुठल्या बाजूने जनतेचा कौल आहे?
आता आमच्या इथे कसं आहे माहिती आहे का, शहापूर केंद्र जे सर्कल आहे, अ, इथून आम्ही पंचायत समितीसाठी मनीषा कमलाकर खरात यांना पाठिंबा अपूर्ण, जसे लोकमान्य टिळकांनी एक गाव एक गणपती जसं हे केलेलं आहे, तसं आम्ही या ठिकाणी फक्त शहापूर गावामधून पंचायत समितीसाठी मनीषा कमलाकर खरात यांना आम्ही अ, पाठिंबा पूर्णपणे आहे. ती अ, ती पण कसं माहिती आहे का, ज्या पक्षातून त्यांना तिकीट मिळेल त्यांना आम्ही शंभर टक्के मतदान आम्ही पूर्ण शहापूर पूर्ण सगळे टोटल एकही मतदान बाहेर जाणार नाही आम्ही, असं आम्ही गावालीने पूर्ण ठरवलं.
जिल्हा परिषद
कारण आमच्या इथं पंचायत सम- जिल्हा परिषद अ, म्हणलं तर आम्ही अजून ठरविलं नाही.
चर्चा गावामध्ये चर्चा कुठल्या?
गावामध्ये चर्चा आम्ही ते सांगू शकत नाही आता सध्या. आम्ही जे खुला आहे ते पंचायत समितीसाठी केला, आम्ही जिल्हा परिषदसाठी अजिबात नाही अजून कुठलाच, कारण अ, भरपूर आले तर निधी पण दिले तर जिल्हा परिषदचे, पण त्यांच्या आम्ही नावं घेऊ शकत नाही आता सध्या, कारण अ, ते विलक्षण पुरतं असते, परत नसते. आम्ही फक्त माणूस बघून आम्ही आम्ही आमच्या ह्याच्यासाठी, आमच्या गावच्या विकासासाठी, त्यासाठी आमचा अ, इथून मेंबर जायला पाहिजे तिथं आणि आमच्या समस्या अ, पूर्ण व्हायला पाहिजेत, त्यासाठी आम्ही इथं थोडं हे करतोय. त्याच्यामुळं आम्ही मनीषा कमलाकर खरात यांचं नाव दिलं, कारण भाजपमधून तिकीट मिळू अथवा उबाठा, शिवसेना उबाठा अ, उद्धव ठाकरे जे आहेत त्यांच्यामधून मिळू आम्ही.
आणि जाहिरातांसाठी संपर्क राहुल अंकुश कांबळे, मुख्य संपादक, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी चाळीस. सबस्क्राईब करा R K twenty four news Marathi ताज्या अपडेट्ससाठी. लाईक, शेअर, कमेंट करा. R K twenty four news Marathi, तुमचा विश्वास आमचं कर्तव्य.